आणि ह्याच्यावरची खडीची डिझाईन जी उठून दिसते ना, आहा, खूप सुंदर साडी.
हो, सुंदर दिसते, खूप सुंदर दिसते, खूप छान.
आणि नेसल्यावरती एवढी सुंदर वाटेल ना. तुम्ही मकर संक्रांतीत खूप सुंदर दिसायचं असेल, नेसायचं असेल आणि त्यात काळं आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन हवं असेल ना, आहा, काय दिसेल तुम्हाला ही साडी.
पहिल्यापासून ऑथेंटिक किंवा ट्रॅडिशनल म्हणून आपण जे घालत आलो ना, त्या प्रकारच्या सगळ्या साड्या माझ्याकडे मिळतात.
हम्म. आणि ह्या अंगावर घेतल्यावर सुद्धा किती मऊ मऊ छान वाटतात.
हो, छान छान.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सायली आणि तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत करते. आणि आज मी दादरला आलेली आहे. मकर संक्रांती सुरू होते लवकरच आणि त्यासाठी मला तुम्हाला मकर संक्रांतीसाठी काळ्या रंगाच्या साड्या कुठे छान मिळतात, स्वस्त मस्त रेंजमध्ये कुठे मिळतात हे सगळं दाखवायचं आहे. मुळात पारंपरिकता जपणारं एक दुकान आहे जे खूप वर्ष जुनं आहे, शंभर वर्ष जुनं असं दुकान आहे, ते म्हणजे गिरगाव पंचे डेपो. आज मी तुम्हाला त्यांच्याकडचंच मकर संक्रांती कलेक्शन दाखवणार आहे. आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांचं सगळं कलेक्शन बघूयात. आता हे खूप फेमस दुकान आहे, खूप प्रसिद्ध दुकान आहे गिरगाव पंचे डेपो. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल तरी पण मी तुम्हाला सांगते आता या दुकानात जायचं कसं. तर आता मी आहे दादरच्या केळकर रोडवर, दादर वेस्टच्या केळकर रोडवर. आता आपण इथे आहोत जिथे माझ्या मागे जे अशोक मॅचिंग सेंटर आहे खूप प्रसिद्ध, आणि माझ्या राईट हँड साईडला हे इकडे अनुली हे शॉप आहे. आणि या शॉपच्या इथून तुम्ही सरळ सरळ गेलात की हे गिरगाव पंचे डेपो तुम्हाला शॉप दिसतं. पण जाऊयात तिकडे आणि त्यांच्याकडचं कलेक्शन बघूयात. आपण जाऊयात, हे गिरगाव पंचे डेपोमध्ये आपल्याला जायचं आहे आज. सो आता आपण गिरगाव पंचे डेपो या शॉपमध्ये चाललेलो आहोत. तर मी आता गिरगाव पंचे डेपो या शॉपमध्ये आलेली आहेत आणि आपण यांच्या ओनरला भेटूयात. चला तर आता मी गिरगाव पंचे डेपो या शॉपमध्ये आलेली आहे आणि आज मकर संक्रांतीचं सगळ्या साड्या तुम्हाला मी एक्सप्लोअर करणार आहे. तर कुलकर्णी मॅम आहेत माझ्याबरोबर, अर्चना कुलकर्णी. खूप खूप स्वागत तुमचं lokmat sakhiमध्ये.
नमस्कार.
आणि तुमचं दुकान जवळजवळ शंभर वर्ष जुनं आहे, खूप प्रसिद्ध दादरमधलं दुकान आहे.
बरोबर.
सो आपण त्या सगळ्या गप्पा होतीलच आपल्या, पण मला सांगा हे सगळं तुमच्याकडे संक्रांतीचं कलेक्शन आलेलं आहे, काय स्टार्टिंग प्राइस रेंज आणि काय काय व्हरायटी आहे तुमच्याकडे?
स्टार्टिंग पॉईंट आपल्याकडे नऊशे पासून चालू आहे. पण महत्त्वाचं म्हणजे जी खडीची साडी, परा पारंपरिक खडीची साडी जे नवीन नवरीला दिली जाते, ती आपल्याकडे फार पूर्वीपासून बनली जाते आणि कस्टमर ह्या साडीसाठी येतो.
हम्म. हम्म.
हे हलव्याचे दागिने जे आपण घेतो ना, त्याची ही डिझाईन असते,
हम्म.
ती ह्या साडीवर असते.
हम्म.
तर ही साडी बनवली जाते आणि नवीन नवरीला पहिल्या वर्षी ही साडी दिली जाते. फुल साडीवर आम्ही ही खडी करून घेतो आणि अशी साडी आहे ती, पदरावर हे असं.
किती सुंदर साडी आणि वाव, पदर किती सुंदर आहे साडीचा. हा पदर आहे ना?
हो, थांबा एक मिनिट, दाखवते मी तुम्हाला.
हम्म.
हा पदर,
किती सुंदर आहे, आपण बघू शकतो हा पदर आणि त्याच्यावर ही मोराची डिझाईन आहे.
मोराचं डिझाईन आहे,
हम्म. खडीची डिझाईन आहे ना ही पण.
खडीची डिझाईन आहे.
किती काय प्राइस आहे ह्या साडीची?
ह्याची नऊशे पासून सुरुवात आहे.
ओके,
कॉटनवर नऊशे आणि सिल्कवर दोन हजारापर्यंत, बावीसशे पर्यंत वगैरे अशा ह्या साड्या आहेत.
मिळते रेंजमध्ये मिळतात. वाव, आणि किती सुंदर आहे पारंपरिक, म्हणजे ही त्याची जी काठ आहे ना तीच एकदम सुंदर आणि पारंपरिक आहे एकदम.
हां, हो, पारंपरिक आहे. हां, येस.
खूप सुंदर आहे.
अतिशय सुंदर अशी ही साडी आहे.
हं.
ही साडी दिली जाते नवरीला.
हं.
आता ह्या साडीत आम्ही ह्या वर्षी हे एक नवीन डिझाईन केलेलं आहे, चंद्र आणि त्याच्यानंतरचं
हं. हं. फुलं आणि चंद्र अशी सुंदर डिझाईन आहे.
चंद्र असं हे नवीन डिझाईन आम्ही केलेलं आहे.
आणि ही किती सुंदर साडी आपण बघू शकतो, खडीची डिझाईन आणि मकर संक्रांतीला.
हे नारायणपेठवर आम्ही केलेलं आहे, सिल्क नारायणपेठवर असं.
हो. काय प्राइस आहे या साडीची?
बावीसशे.
बावीसशे. किती सुंदर आहे साडी. हा हा.
नारायणपेठ आहे ही.
ही नारायणपेठ आहे.
हो, नारायणपेठेवर आम्ही केलेलं आहे हवेला.
वा, खूप सुंदर आहे.
आणि कॉटनवर पण हे डिझाईन केलेलं आहे असं. ह्याच्यावर अजून ही कशिदा केलेली. ह्या मी तुम्हाला दाखवते या सगळ्या पारंपरिक साड्या आहेत.
हं.
ह्याच्यावर कशिदा केलेला आहे बघा.
हं.
ह्या साडीवर
हं.
हा कशिदा केलेला आहे,
कशिदा. ही पण पारंपरिक आहे ना आपली?
कशिदा या. हो हो. या सगळ्या साड्या आपण पहिल्यांदा पहिल्या लग्नात नवीन वर्षाच्या सुरडेला म्हणा किंवा आपल्या मुलीला आपण त्या देतो.
देतो. हो, खूप सुंदर आहे आणि खूपच सुंदर कलेक्शन आहे तुमच्याकडे सगळ्या साड्यांचं. मकर संक्रांतीसाठी खास यांच्याकडे सुंदर साड्या मिळाल्या मिळतातच, पण ही त्यांची खासियत आहे. ही साडी तुम्हाला कुठेच मिळणार नाही, पण इथे तुम्हाला मिळणार आहे, जी तुम्हाला इथे खडीची डिझाईन करून मिळा दिली जाते, जी अतिशय पारंपरिक आणि खूप अशी जुनी परंपरा आपली जी चालत आलेली आहे, अशी खडीची साडी तुम्हाला आता सध्या ह्या दुकानात मिळते आणि खूप सुंदर.
हां हां. हे नऊवारीवर आहे, हे नऊवारीवर केलेलं आहे आम्ही.
हो. आणि यांच्याकडे नऊवाऱ्या सुद्धा मिळतात हा, म्हणजे काळा रंग, काळ्या रंगाच्या नऊवाऱ्या सुद्धा मिळतात आणि त्यात सुद्धा तुम्हाला अशी खडीची डिझाईन करून दिली जाते नऊवारी साडीवर.
हां, आमच्याकडे नऊवारी पण मिळतात. आमच्याकडे महाराष्ट्रीयन ट्रॅडिशनल वेअर सगळ्या प्रकारचं, सगळ्या सणांना लागणारं सगळं मिळतं.
हम्म.
अगदी सोवळं, उपरणं, शाल, सगळं एव्हरीथिंग you, म्हणजे एकाच
हा, सगळं. म्हणूनच तुमच्या दुकानाचं नाव पंचे डेपो आहे, राईट?
एका एका छताखाली सगळं तुम्हाला लग्नासाठी जे काही लागेल ते सगळं मिळतं.
वाव, ही सुंदर साडी आपण बघू शकतो. ही नऊवारी आहे आणि ह्याच्यावरची खडीची डिझाईन जी उठून दिसते ना, आहा, खूप सुंदर साडी.
हो हो, सुंदर दिसते, खूप सुंदर दिसते, खूप छान दिसते
आणि नेसल्यावरती एवढी सुंदर वाटेल ना. काळ्या रंगाची पैठणी, म्हणजे काळ्या सॉरी काळ्या रंगाची साडी, नऊवारी साडी आपण फारशी बघत नाही, पण तुम्ही मकर संक्रांतीत खूप सुंदर दिसायचं असेल, नेसायचं असेल आणि त्यात काळं आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन हवं असेल ना, आहा, काय दिसेल तुम्हाला ही साडी.
साडी, नऊवारी साडी
खूप सुंदर साडी ही.
खूप सुंदर साडी दिसते, छान दिसते.
हम्म. काय प्राइस आहे याची?
ही नऊवारीची साडीची किंमत तीन हजार पाचशे चार.
वाव, म्हणजे स्वस्त मस्त आहे.
हो हो, स्वस्त मस्त ही अशी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग हे आपल्या नारायणपेठ बुट्टी.
हम्म.
मग ही आम्ही खणाच्या वर केलेली प्राजक्ता साडी, प्राजक्ताचं फुलाचं केलेलं आहे खणावर, खणाची आहे हा मटेरियल.
हो, आता ही साडी आपण जर बघितलं तर खणाची काळी. हम्म.
आम्ही ह्याच्यावर हे प्राजक्ताचं फुल करून घेतलेलं आहे.
काय प्राइस आहे याची?
ह्याचे हे असंच पंधराशे अठराशे वगैरे असणार.
हम्म.
काय एक्झॅक्ट थांबा, पंधराशे.
पंधराशे. किती सुंदर आहे पंधराशेला, किती छान आहे. आणि काळ्या रंगामध्ये खण पण खूप सुंदर वाटते, खणाची साडी सुद्धा खणात
काळ्या रंगावर हो, हे प्राजक्ताची फुलं खूप छान दिसतात ह्याच्यावर.
त्याच्यावर, हो, नेसल्यावर खूप सुंदर आहे.
हां,
आणि याच्यावर तुम्ही जर हलव्याचे दागिने घातलात ना तर कमाल सुंदर तुमचा तुमचा लुकच एकदम पूर्ण होऊन जातो.
खूप सुंदर दिसतील, अप्रतिम
हो, ही पण किती सुंदर आहे.
बदलून जाणार. बघा.
ही पण एक पारंपरिकच आहे ना? हम्म.
हां, हे पण सगळ्या पारंपरिक साड्या आपल्याकडे, महाराष्ट्रीयन पारंपरिक साड्या सणांना लागणाऱ्या, मग कुठल्याही लग्न समारंभ, मुर मुंज ह्या लागणाऱ्या सगळं मिळतं.
हम्म. या, या साडीला काय म्हणतात?
ही नारायणपेठ विथ बुट्टी साडी.
सॉरी सॉरी. ओके, आपण पुन्हा कंटिन्यू करूया.
हां.
काहीतरी सांगत होता तुम्ही.
अ, मी म्हटलं आमच्याकडे सगळं महाराष्ट्रीयन अ, सणांना पारंपरिक गोष्टीचे सण असतात किंवा मुंज, लग्न, विधी, कार्य याला लागणारे सर्व प्रकारचे सगळे मटेरियल, क्लॉथ, साड्या आपल्याकडे मिळतात.
हम्म.
सोवळं मिळतं, शाल मिळतं, देवीच्या क साड्या मिळतात.
हम्म.
आता मंगेशीचा उत्सव येत आहे ह्याचा, तर त्याला गोव्याला, तर ते आपल्याला लागणारं सोवळं, मग त्याच्यावरचे शेले, मग शांतादुर्गेचा उत्सव, त्याच्या साड्या, ह्या सगळ्या आपल्याकडे पहिल्यापासून.
हा, गोव्यातला.
आता माझ्या दुकानाला पुढच्या वर्षी शंभर वर्ष पूर्ण होतील.
क्या बात है.
एवढी वर्ष आम्ही हे सगळं केवळ आणि केवळ कस्टमरच्यामुळे, म्हणजे ग्राहकांमुळे टिकवलेलं आहे. अगदी कोविडच्या काळात पण आम्हाला फोन करून आमच्या अपॉइंटमेंट घेऊन लोकं येऊन घेऊन जात होती. म्हणजे त्याबद्दल तर मी इतके धन्यवाद मानले त्यांचे सगळ्या ग्राहकांचे की त्याच्या त्यांच्यामुळे आम्ही ऑफकोर्स कोविडमध्ये तरलो.
हम्म. क्या बात है.
I am so happy. त्यामुळे आम्हाला शंभर वर्ष पूर्ण करताना खूप असं हे होणार आहे, आनंद होणार आहे की चला आता माझी चौथी पिढी येईल, सो आणि आम्हाला हे आहे.
हम्म. येस. <laughs> किती सुंदर सा- या साडीला काय म्हणतात?
हे अ, नारायणपेठ आहे ह्या, ही आणि ही पण नारायणपेठ आहे.
हम्म. ह्या नारायणपेठ आहे.
हां, ही विथ बुट्टी आहे.
हम्म. हम्म. नारायणपेठमध्ये तुम्हाला काळ्या रंगाची साडी हवी असेल ना तर ही पण खूप सुंदर वाटते. गोल्डन, लाल आणि ब्लॅक असं कॉम्बिनेशन असलेली आणि त्याच्यावर ही स्काय ब्ल्यू कलरची डिझाईन पदर, सो खूप सुंदर वाटते.
ही प्लेन आहे.
हम्म. ही नारायण, ही कोणती आहे?
ही पण प्लेन, पण नारायणपेठच, फक्त प्लेन.
नारायणपेठ प्लेन हवी असेल तर ती सुद्धा आहे.
हां, ह्याचा पदर, हा जो पदर येतो ना तो ओरिजिनल पदर येतो बघा.
हम्म.
हा नारायणपेठचा पदर.
वाव. हम्म. याची काय नारायणपेठची प्राइस आहे? ओके, प्लेन आहे पण ह्याची ओरिजिनल.
हां, प्लेन आहे पण because हे ओरिजिनल, मी म्हणून म्हटलं पदर बघितल्यावर मला वाटलं की त्याचं सिल्क आहे ना टोप पदर, आणि सो येतो.
हम्म. सो ही तुम्हाला दहा हजार मध्ये सुंदर.
दहा हजाराला आहे ही साडी.
हम्म.
हां,
किती सुंदर आहे पण प्लेन आणि प्युअर जर तुम्हाला silk हवी असेल तर तुम्हाला हम्म इथे.
pure silk by silk, silk by silk तुम्हाला हे मिळू शकेल इकडे. हां,
वाव, खूप सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे ताई. आणि एवढ्या छान छान काळ्या रंगाच्या साड्या आज मी बघते ना, मला खूप आवडलेल्या आहेत प्रचंड. म्हणजे एवढ्या सुंदर साड्या जर तुम्हाला हव्या असेल तर पंच पंचडेपो मध्येच यायचं आहे.
गिरगाव पंच डेपोमध्ये या नक्की.
येस. आणि ही पण आता आपण मगाशी बघितली ना,
ही आपण बघितले जे फक्त ह्याच्यातला ना डिझाईन्स वेगळे, ह्याच्यावरचे डिझाईन्स.
वेगळे आहेत. येस, आणि कॉटन आहे ही.
हे कॉटन आहे, कॉटन आहे, एक पॉलिस्टर सिल्क, अशा वेगवेगळ्या आम्ही ह्याच्यावर केलेल्या आहेत.
ती सिल्क मध्ये. वाव,
नऊशे पासून चालू होतात, त्या पुढे असतात त्याच्यात.
ही कॉटनची साडी आहे पण.
हां, कॉटनवर केलेले आहेत आपण.
हम्म.
हे पॉलिस्टरवर आहे, हे सेमी सिल्कवर आहे, ते सिल्कवर आहे.
आणि ही याच्यामध्ये, हो, याच्यामध्ये एवढाच फरक आहे की तुम्हाला इथे गोल्डन बुट्टी पण मिळणार आहे आणि खडीची डिझाईन सुद्धा मिळणार आहे.
बुट्टी, हो बरोबर, हो.
आणि ही नारायणपेठच आहे ना, ही एक हजार सातशेची साडी आहे आणि एवढी सुंदर वाटते ना.
ब्लॅक मध्ये. हा हा.
ह्याला पदर मरून आहे. मगाशी आपण ब्ल्यू कलरचा पदर बघितला ह्याच्यातच, तसा मरून कलरचा आहे ह्या.
हम्म. हो, आता मरून कलर आहे. सतराशे ना ही? वा, स्वस्त मस्त.
सतराशे, ही सतराशे. म्हणजे स्वस्तापासून तुम्ही हाय रेंजपर्यंतच्या साड्या माझ्याकडे अवेलेबल आहेत.
महागडा घेऊ शकता. हम्म.
तुम्हाला काय पाहिजे तुमच्या बजेटप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे आम्ही काळ्या साड्या प्रत्येक प्रकारच्या ठेवतो.
येस. वा,
असं नाही की अगदीच हाय रेंज आहे किंवा अगदीच असं नाही, सगळं रेंज माझ्याकडे मिळेल तुम्हाला.
सगळ्या रेंजमध्ये तुम्हाला मिळते. आणि मुळात आहे ना, क्वालिटी खूप सुंदर आहे या इकडच्या दुकानातल्या साड्यांची.
हो,
टिकाऊ आहेत आणि सगळ्या छान टिकतात. नारायणपेठ पासून सगळ्या प्रकारच्या साड्या, किती प्रकारच्या साड्या मिळतात तुमच्याकडे?
माझ्याकडे सगळ्या महाराष्ट्रीयन साडीचे इंदुरी, चंदेरी, महेश्वरी, नारायणपेठ, राजमाता, जिजामाता, पैठणी अशा सगळ्या खणाच्या साड्या सगळ्या प्रकारच्या, आणि त्या सहा वार आणि नऊ वार महेश्वरी सगळ्या मिळतात आपल्याला.
हम्म. खण, वारस दोन्ही पण.
जे पहिल्यापासून ऑथेंटिक किंवा ट्रॅडिशनल म्हणून आपण जे घालत आलो ना, त्या प्रकारच्या सगळ्या साड्या माझ्याकडे मिळतात.
हम्म. आणि ह्या अंगावर घेतल्यावर सुद्धा किती मऊ मऊ छान वाटतात.
हो, छान छान.
काय सुंदर क्वालिटी आणि हे आहे त्याची आपण बघू शकतो. आणि ह्याच्यावरची बुट्ट्या ज्या आहेत ना, मला खूप आवडल्या.
ती जो आहे ना तो हलव्याच्या दागिने आपण जे घालतो नवीन नवरीला जे, त्याचंच ते येतं, त्याचीच डिझाईन, तीच डिझाईन, म्हणून याला कडीच्या साड्या पहिल्यापासून म्हणत आल्या.
हम्म. क्या बात. हम्म. खडीच्या साड्या. हम्म. खूप सुंदर आणि घ- नेसल्यावर किती सुंदर वाटेल आणि मऊसूद, आणि हातात घेतल्यावर असं वाटतच नाही की साडी हातात आहे.
हो, खूप छान दिसतात, खूप छान दिसतात. हो, नाही,
एकदम हलकी आहे.
हो.
आता ही पण किती छान आहे, आपण बघतोय.
ही ह्याच्यात दोन कलर आहे. ही अट्टेडू पंचू म्हणून जी साडी येते ना ती आहे चेक्समध्ये साऊथ.
पेपर पण साऊथ आहे. <chuckles> तर एकदम
हल्ली आम्ही जरा हे सगळं नवीन व्हरायटी भरायला लागलो, कारण आता नाही म्हटलं तरी जग जसं चाललंय तसं आम्हाला चालायला पाहिजे.
तसं चालावं लागतं. हो.
त्यामुळे आम्ही ते जरा थोडंसं स्वतःला पण आता आम्ही बदलत चाललेलो आहोत. पण हा ट्रॅडिशनल बेस आमचा जो आहे तो ठेवूनच आम्ही हे सगळं करतो.
हो. आता आपण थोड्याशा कॉटन मध्ये बघूयात.
हां, ह्या सगळ्या आता प्रिंटेड, म्हणजे तुम्ही कामाला जाताय, जे आता हां ऑफिस वेअरसाठी, आता मुली जास्त करून ऑफिस वेअरला अगदी पटापटा पटापट नेसणाऱ्या साड्या लागतात.
प्रिंटेड कॉटन मध्ये ऑफिस वेअर साठी.
मग ह्या ज्या सगळ्या त्या पटकन त्या घालू शकतात, डेली सुद्धा घालू शकतात आणि खूप सुंदर दिसतात आणि छान पण कॅरी करता येतात.
हम्म. अशा पण ब्लॅक साड्या जर तुम्हाला हव्या असेल तर त्या सुद्धा आहेत, ज्या थोड्याशा कॉटन आणि प्रिंटेड मध्ये तुम्हाला मिळतात.
हो हो हो.
काय सुरुवात आहे ह्या सगळ्या साड्यांची कॉटन मध्ये?
या कॉटन, ही कॉटनची साडी असेल ती साधारण हजार बाराशे, आणि मग चंदेरी, त्यातल्या चंदेरी महेश्वरी कॉटन जे येतं ना ते थोडा दोन हजारापर्यंत जातं.
हम्म. हम्म. किती सुंदर आपण बघू शकतो ह्या साड्या तुम्ही डेली वेअर साठी, ऑफिस वेअर साठी पण घालू शकतात आणि त्या दिसायला खूप सुंदर वाटतात.
हो, खूप छान दिसतात. आता ह्याच्यावर हे देवीचं आणि हे मुखवटे इतके छान दिसतात की ती खूप छान दिसते.
याच्यावर जर हो, ही खूप सुंदर साडी.
ही तुम्ही पटकन असं म्हणजे घालू शकता ना
हम्म. किती सुं हो, किती सुंदर साडी आपण बघू शकतो की अंगावर सुद्धा खूप छान वाटेल आणि कलर असे उठून दिसतो आपण ह्या काळ्या रंगाच्या, काळ्या रंगात आपण खूप उठून दिसतो आणि मुळात थोडेसे बारीक पण दिसतो, त्याच्यामुळे काळा रंग.
काळ्या रंगावर. हां, <laughs> काळा रंग बारीक दिसतो, बरोबर आहे.
हो हो, बारीक दिसतो.
आता ही एक जी म्हणतो आपण पेपर साडी, मीडिया साडी, ती पण
हम्म, मीडिया साडी. <chuckles> पेपर मटेरियल मध्ये तुम्हाला अशी साडी मिळणार आहे.
ही मीडिया साडी म्हणतो ना, हल्ली बरंच मला रिपीट करायला लागली ही.
हम्म. हम्म.
बऱ्याच वेळेला मी ही साडी घेऊन येते.
बघू शकतो आपण.
हं.
कारण लोकांना खूप आवडते.
हो, ही खूप सुंदर पण आहे.
हां.
आणि आपण ही जर आपण अशी साडी बघितली ना, किती छान वाटते अंगावर. काय प्राइस आहे याची?
त्याची प्राईस त्या साडीवर असेल. सॉरी, मी सगळ्या साड्यांच्या तुम्हाला एक्झॅक्ट किमती सांगू शकत नाही, कारण मी फक्त साड्या फक्त घेऊन येते, त्याच्यानंतर त्या दोन हजार पाचशे त्याचे किमती ठरवण्याचं काम मात्र मग नंतर ते चेक करून सगळं डिपार्टमेंट्स करतात.
हं. हं. अडीच हजार. हं, अडीच हजार. हं.
आता ह्याच्यावर वारली वारली केलेलं आहे.
वाह, ही पण वारली. हं. हं. किती सुंदर साड्या आहेत आणि सगळ्याच्या वेगवेगळ्या डिझाईन आहेत. वेगवेगळ्या वेगवेगळ्या डिझाईन आहेत. हा, सगळ्या तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात.
खूप सुंदर. थांबा मी दाखवते.
आणि वा,
अशी येणार.
हम्म, खूप सुंदर आहे.
आणि त्याला ही जी गोल्डन टच दिली आहे ना, छोटी बॉर्डर, त्याने हा त्याला ना असं एलिगंट लुक देतो. म्हणजे तुम्ही अगदी छोट्याशा मीटिंगला जाताना किंवा कुठे जाताना पटकन ऑफिसमध्ये घालू शकता असं.
हम्म, येस. हम्म. घालून जाऊ शकतो. येस. वा, किती सुंदर.
हे जॉमेट्रिकलमध्ये येतात हल्ली, नवीन जॉमेट्री डिझाईन्समध्ये येतात.
हम्म. हम्म.
त्याच्यातली ही एक काळ्याच रंगाची. नवीन नवीन काय काय हल्ली आम्ही इंट्रोड्यूस करण्याचा प्रकार हे चालू केलेला आहे. लोकांना आणि आमच्या कस्टमरना खूप आवडतं आहे. ते आवर्जून सांगतात की म्हणजे एक मराठी माणसाचं दुकान आहे हे सांग आवर्जून ते सांगतात की हे टिकलं पाहिजे, हे राहिलं पाहिजे.
हम्म. राहिलं पाहिजे.
मी म्हटलं तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या मदतीने आम्ही इथपर्यंत आलो आहोत, तर अजूनही पुढे जाऊ याची आम्हाला नक्की येस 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 नक्की नक्की
हम्म. पुढचे शंभर वर्ष सुद्धा तुमच्या चार पिढ्यांना अजून वाटलं पाहिजे की तेव्हा आपण अजून शंभर वर्ष सेलिब्रेट केले होते, अजून पुढचे पुढची शंभर वर्ष सुद्धा अशीच सेलिब्रेट होऊ दे तुमच्या.
येस अशीच सेलिब्रेट आम्ही करू हे आम्हाला काय म्हणतो त्याला नक्की खात्री आहे.
वाव, ही किती सुंदर साडी आहे. काय प्राइस आहे याची?
आणि ती मऊ पण आहे, एकदम मऊसूत साडी आहे,
हम्म. हम्म. मस्त साडी आहे.
घालायला, फील करायला. आणि आता हल्ली दिवसेंदिवस येस दिवसेंदिवस आपल्या मुंबई सिटीचं तापमान असं काही होत चाललंय की त्याच्यात कॉटन हा प्रकार जास्त घालणं योग्य ठरेल असं मला वाटतंय.
कॉटन आहे ना ही? हो. हम्म.
हे पण तशीच आहे.
किती सुंदर आहे. हो, सगळ्या साड्या तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार आहेत. या काळ्या रंगाच्या
ह्या सगळ्या ज्या प्रिंटेड आहे ना त्या साधारण बाराशे कॉटन वगैरे चालू होतात. त्या चंदेरी सिल्क वगैरे महेश्वरी मधल्याच आहेत ना, त्या तुम्हाला दोन हजार अडीच हजार पर्यंत मिळून जातात.
अडीच हजार पर्यंत. हम्म. खूप सुंदर वाटतात आणि हो, वाव, ही पण खूप सुंदर आहे. सगळ्या तुम्हाला मस्त रेंजमध्ये मिळतात. वा, ही खूप सुंदर आहे. आणि हम्म.
ही इकत हे आम्ही सध्या आत्ता ह्या वर्षी कॉटन, त्याचं कॉटन अतिशय सुंदर आहे.
हम्म.
तुम्ही हाताला फील करून बघा, कॉटनचा त्याचा इतका फील छान आहे.
हो, फील बघते. काय प्राइस आहे याची?
एक मिनिट हा, तीन हजार पाचशे.
तीन हजार पाचशे.
हां, पण अतिशय सुंदर दिसते बॉर्डर बघा ही. तुम्ही अ, तुमच्या ह्याला पण घालून ऑफिस वेअरला घालून जाऊ शकतात अगदी.
हम्म. ऑफिस वेअरसाठी खूप छान आहे. हम्म. असं खूप पार्टीसाठी वगैरे पण असे लुक खूप सुंदर वाटतात आजकाल आपण.
हां, तुम्ही त्याच्यावर वेगळा डिझायनर ब्लाऊज म्हणा किंवा काहीतरी असं केलं की
हम्म, छान ज्वेलरी त्याच्यावर जर तुम्ही कॅरी करता आली तुम्हाला तर तुम्हाला ते खूप सुंदर वाटतं. आणि ह्या सगळ्या मकर संक्रांती स्पेशल साड्या आज मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत.
स्पेशल साडी.
एवढं सुंदर कलेक्शन तुम्हाला हवे असतील, मुळात पारंपरिक जर तुम्हाला पारंपरिक प-, पद्धतीची साडी जपायची असेल आणि जर पारंपरिकता जपा म्हणजे पारंपरिक पद्धत जपायची असेल आणि त्यासाठी जर तुम्हाला साड्या हव्या असतील तर ह्या सगळ्या खडीच्या साड्या तुम्हाला या दुकानात मिळतात. हे श-, शंभर वर्ष जुनं दुकान आहे आणि शंभर वर्षापासून त्यांच्याकडे ह्या सगळ्या साड्यांची परंपरा जपत त्या आलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या साड्या तुम्हाला तेव्हापासून मिळतात.
येस.
तर तुम्ही सुद्धा ह्या, अ, दुकानात नक्की व्हिजिट करा आणि ही पारंपरिक साडी तुमच्या या मकर संक्रांतीला नेसा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.